काय नाव आहे तुझं? हा.
आता भेटला ना याला चांगला थोडा भेटला कोणाचा?
ओ, याचं नाव काय आहे ताई? याचं समोर आहे तो.
शुभम.
शुभम का? आणि शाळेत जातो का?
जातो. एक नंबर शाळेत आहे.
कितवीला? हा.
पण त्याला बोलायला येत नाही आणि जेवढं पाहिजे तेवढं असं हे नाही होत.
बोलता येत नाही. बर बर, असू द्या की मग, तरी बोलतो मी त्याच्याशी.
हा.
तू बोलतो का माझ्याशी शुभम?
काय सांगायचं ते ना, म्हणजे त्याच्या भाषेत आपल्याला समजत नाही.
चालतंय की.
हम्म.
कितवीला आहे? शाळेत जातो का? होय. अभ्यास करतो का? काय काय करतो?
अक्षर विक्षर चांगले हा?
हो.
हा.
लिहिता येतं तुला?
ए, तेरा किताब दिखा.
लिहिता येतं का तुला? होय रे.
लिखने को आता है ना तेरे को?
बस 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 बस. लिहिता येतं का तुला? अभ्यास आवडतो का? खेळायला आवडतंय का? काय खेळतो? इथं खेळतो? सायकल येते का? आहे का सायकल? हाय.
नाही, सायकल तुटली आहे, जुन्या बायाची आणलेली तर ती तुटली आहे.
नाही का सायकल?
नाही.
आणि काय काय खेळतो तू? होय. क- काय काय अजून खेळतो? होय. आणि अभ्यास करतो रोज? किती वाजता? आत्ता सकाळी शाळेत जातो आणि फिरायला जातो? काय तुला काय येतं? काय येतं? असं लिहायला येतं? नाव लिहायला येतं तुझं? अरे वा वा. गावाचं नाव लिहायला येतं? अभ्यास लिहायला येतो? अरे वा वा वा. आणि अजून काय येतं तुला? अजून लिहायला येतं? किती लिहायला येतं? किती येतं? होय. अरे वा वा वा. आणि वाचायला येतं? वाचता येतं तुला? मराठी आणि इंग्रजी येतं? हो का? अजून काय येतं तुला? लिहायला येतं? कसं लिहितो? आत्ता काय आहे का लिहायला तुझ्याकडं? काहीच नाही. ताईकडून घेतो का लिहायला? ताईकडून लिहायला घेतो का? कुठे आहे? घरात आहे. तू कुठं राहतो? इथं राहतो? इकडं मागं राहतो? तुझे मित्र आहेत का? कुठं आहेत मित्र? इथं घरात. आणि कुठं राहतो तू? इकडं मागं राहतो? त्याच्या मागं राहतो? अरे वा. आणि खेळतो का? काय खेळतो? अजून काय खेळतो?
आणि सायकल येते का तुला सायकल?
व्हिडिओ काढ.
हे गाणं बोल के दिखा ना, तेरा गाना बोल के दिखा.
हा, चला एक गाणं म्हणू, चला.
तू गाना बोलता करके वो बोल ना.
हा, बोला बोला, चला.
बोल बोल.
गाणं बोला.
ए, बता बता, अच्छा बोल.
शुभम, एकदा गाणं.
चॉकलेट देंगे वो.
हा, चॉकलेट चॉकलेट.
वो चॉकलेट बांटते हैं, मालूम है? गाना बोल के दिखा.
हाँ.
हाँ, देना देना.
हा, देणार. म्हणा.
बोल ना.
बोलो, गाना बोलो.
उधर झाड़ में बैठ के गाना बोलता है ना, वो वाला गाना.
हाँ, बोलो, जोर से, जोर से, और जोर से. कौन सा?
बोल. बस तसंच आहे ना त्याचं, म्हणजे ते काय बोलायचंय त्याला त्यालाच त्याचं माहिती, पण सुरात बोलत असतो चांगला तो.
आत्या.
होय.
हा.
अरे वा.
एकटाच बसून झाडांमध्ये बसणार, एकटाच बोलत असतो.
हो, बोल की मग आत्ता गाणं.
काय त्याचा व्हिडिओ काढतो होय?
मोठ्याने.
व्हिडिओ.
अरे वा वा, अरे वा, अजून मोठ्याने, मोठ्याने, जोर से बोलो गाना, और जोर से,
मम्मी.
और जोर से गाना बोलो, बोलो जोर से.
मैं बोलू?
हाँ, और
मैं बोलू का?
और जोर से बोलो भैया. अरे वाह वाह, शुभम नाम है क्या? अच्छा लगता है इधर? इधर अच्छा लगता है? मजा आता है? खेलता है तू? खाना खाया क्या? नहीं खाया? कब खाने का? अभी खाने का? हाँ, मम्मी देगी खाना. किधर है मम्मी? उधर घर पे? किधर? पप्पा उधर काम पे गए. क्या काम करते वो? क्या
लाकूड तोडायचं, लाकूड आणि
लकड़ी या तोड़ते क्या? अरे वाह वाह, वखर में काम करते. अरे वाह वाह. तुम जाते उनके साथ? नहीं जाते? क्यों? खेलने का? मम्मी मम्मी डांटती क्या तुमको? नहीं ना, प्यार करती. अरे वाह वाह, चलो बाय बाय. शेक शेक हैंड करो, वो हाथ से करो, वो वो हाथ से करो. अरे वाह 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 वाह, बाय बाय.
अरे टिफिन माणसाने आणूनच नाही.
क्या चॉकलेट?
राहतो कुठं तो?
चॉकलेट अच्छा नहीं है, दांत खराब होता है ना.